नमस्कार मंडळी, मी भारती स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आज मी खूप लेट ब्लॉग चालू केलेला आहे, कारण की आज सकाळीच मस्त ऊन तापलं होतं, पाऊस नव्हता, म्हणून मी नाही का जे घरामध्ये कपडे होते ओले ते बाहेर वाळू घातले वगैरे आणि लवकर लवकर सगळे कामं आटपून घेतले आणि कपडे वगैरे सगळं करून घेतलं. तर त्याच्यामुळे मी ब्लॉगकडे काही आज लक्षच दिलं नाही. आधी माझे कामं वगैरे करून घेतले आणि आता मी ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. हे बघा, इथं कांदे वगैरे असे वाळू घातलेले आहे, कपडे पुन्हा सोकत पण आले, आज छान ऊन पडली. तर फ्रेंड्स, नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि सकाळपासून कामं करत आहे, तर आता थोडं ब्रेक घेतला, थोडा वेळ बसते आणि नंतर स्वयंपाकाला लागते. बाळ पण माझं झोपलं होतं थोडा वेळ, त्याच्या पप्पांनी त्याला झोपू घातलं होतं. आज त्यांची सुट्टी आहे, तर घरी असले तर त्यांचाही सपोर्ट होऊन जातो. आणि हा इथं असं खेळत आहे, आताच उठला तो. तो खेळत आहे आणि हे इथं मोबाईल बघत आहे तसे केस खाजवत.
<laughs>
तर हां, रात्री नाही का बाळाची तब्येत थोडी खराब झाली होती. तो सकाळ रात्रीपासूनच उठलेला आहे, 3 वाजतापासूनच तो झोपला नव्हता. आता कुठं 10 वाजता झोपला सकाळी. त्याला बरं नव्हतं वाटत तर तो रडत होता. इंजेक्शनमुळे त्याला थोडी ताप पण आली होती, त्याच्यामुळे तो रडत होता. पूर्ण शरीर त्याचं रसरस झालं होतं आणि त्याच्या नाही का जो पायामध्ये इंजेक्शन दिली त्या पायामध्ये नाही का स्वेलिंग आलेली आहे त्याला. तर आता मी त्याला बघते थोड्या वेळ, तो रडत आहे आणि भेटते थोड्या वेळातच.
मेघराजला याची पडली.
बाबू हाय म्हण, हाय हाय फ्रेंड्स म्हण, हाय फ्रेंड्स, मी बाबू बोलतो. तुम्ही सगळे कसे आहे? कसे आहे तुम्ही सगळे?
आले हो, मी खेळतोय. हा, मी आज हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, मला बरं नव्हतं वाटत, पण मी आता घरी आल्यावर खेळत आहो. तर हाय फ्रेंड्स, इथं बाबू आणि बाबूची मम्मा आराम करत आहे आणि बाबू माझ्यासोबत मस्ती करत आहे. हो, बाबू मस्ती करत आहे, है ना? का करतो मा तू? मस्ती करत आहे बाबू, खेळतोय तो, है ना? हो, हा, बाबू खेळतोय. सांग फ्रेंड्सला, सांग, सांग बोला. हो. तर झालं असं की आज मी काही ब्लॉग वगैरे शूट केला नाही, कारण की याला बरं नव्हतं वाटत. काल वॅक्सिन देऊन आणलं, त्याच्यामुळे आज त्याला बरं नव्हतं वाटत. तर मग आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो होतो. मग याच्यामुळे मनच नाही झालं काही ब्लॉगिंग वगैरे करायची, मग व्हिडिओ काही शूटच नाही करणं झालं. आता तो हॉस्पिटलमधून आलो आणि त्याला औषध वगैरे दिला, तर आता त्याला बरं वाटत आहे. तर आता तो खेळत आहे. बघा, आता त्याची निन्नी झालेली आहे आणि तो आता उठला आणि आता तो खेळत आहे, मम्मासोबत खेळत आहे माझे बाल, है ना? का करत आहे मम्मा तू? का करत आहे सांग बोल फ्रेंड्सला. खेळत आहे बाल. तर हां, बोल बोल. <laughs> बोल. तर तो आता त्याला बरं वाटत आहे औषधं वगैरे घेतल्यावर. तर आता इथं तो खेळत आहे आणि मी पण याच्यासोबत लेटलेली आहे, थोडी आराम करत आहे. तर चला, मी पण थोडा आराम करते, याची मस्ती बघत थोडं मी पण एन्जॉय करते आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळातच. मी पण सकाळपासूनची उठलेली आहे, 3 वाजताच उठली होती मी, तेव्हापासून उठलेलीच आहे, कारण की याला बरं नव्हतं वाटत. तर हा थोडा त्याचं मूड थोडं क्रँकी होतं, त्याच्यामुळे मग त्याच्यावर लक्ष द्यावं लागलं. आणि आता बघा कसं मस्ती करत आहे. त्याला हॉस्पिटलमधून आणल्यावर बघा कसा खेळत आहे. तर भेटते मी तुम्हाला थोड्या वेळात. तर फ्रेंड्स, आज काही जास्त व्हिडिओ शूट करणं नाही झाला, कारण की तुम्हाला मी मगाशीच सांगितलं याची तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामुळे मी जास्त काही व्हिडिओ शूट नाही केला. आणि तर त्याच्यामुळे मी जास्त काही व्हिडिओ शूट नाही केला, मनच नाही झालं मोबाईल हातामध्ये घ्यायचं, तर त्याच्याकडेच लक्ष दिलं पुरेपूर. तर आता जेवण वगैरे करून त्याला घेऊन बसलेली आहे, तो खेळत आहे. आणि तर मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते आणि उद्या मी जास्तीत जास्त व्हिडिओ शूट करायचा प्रयत्न करेन.
अपडेट इथंच थांबवतो.
तर भेटूया उद्याच्या व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे. तर प्लीज जर तुम्हाला व्हिडिओ आवडलाच तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.